Doctor Babasaheb Ambedkar यांची जयंती म्हटलं की चर्चा सुरू होते ती याच दांडेकर पूल या ठिकाणी साकारण्यात येणाऱ्या भव्य दिव्य प्रतिकृतींची. खरं तर गेल्या अनेक वर्षांपासून पुण्यातील हे जे अजिंक्य भीमज्योत सेवा संघ आहे यांच्या वतीने भव्य दिव्य अशा प्रतिकृती या दांडेकर पूल चौकामध्ये साकारण्यात येत आहेत. आपण जर पाहिलं तर गेल्या काही वर्षांमध्ये नेपाळ येथील शांतिस्तूप असो की चीनमधील जायंट बुद्धा यांच्या भव्य दिव्य अशा प्रतिकृती यापूर्वी इथे साकारण्यात आल्या आहेत. त्याची चर्चाही मोठ्या प्रमाणात झाली. परंतु यंदाच्या वर्षी बिहार येथील बोधगया जे आहे त्या ठिकाणी असलेल्या महाबोधी विहाराचं शिल्प यावेळी साकारण्यात आलेलं आहे. आपण जर पाहिलं तर तब्बल नव्वद ते पंच्याण्णव फूट उंच असं हे शिल्प तयार करण्यासाठी, ते साकारण्यासाठी खरं तर खूप मेहनत लागलेली आहे. ती मेहनत त्यांनी कशी घेतली आणि यावर्षी महाबोधी विहारच त्यांनी का निवडलं, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून.
नमस्ते, जय भीम. मी तानाजी ताकपेरे, संस्थापक अध्यक्ष, श्रीमंत अजिंक्य भीमज्योत सेवा संघ, दांडेकर पूल. गेले अनेक वर्ष आम्ही या भागामध्ये भीम फेस्टिवलच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये व जल्लोषामध्ये साजरी करत असतो. या वर्षी आम्ही दांडेकर पूल परिसरामध्ये बौद्ध गया बिहार महाबोधी विहार हे या ठिकाणी आपण याची प्रतिकृती साकारलेली आहे. याची उंची साधारणतः पंच्याण्णव फूट व रुंदी याची पंचावन्न फूट आहे. हे लोखंड, प्लायवूड आणि फोम शीट याच्यामध्ये हे बनवलेलं आहे, कलर वगैरे. आणि हे करण्यामागचा हेतू आहे की महाबोधी विहारावर जे अतिक्रमण आहे ते अतिक्रमण हे निघलं पाहिजे आणि ते विहार बुद्धांच्या हात बौद्ध समाजाच्या हातामध्ये दिलं गेलं पाहिजे, त्याच्या निगराणीखाली ते आलं पाहिजे. याच्यासाठी हा आमचा छोटासा प्रयत्न आहे. PUNE शहरामधून आम्ही अनेक वर्ष अशा पद्धतीचे देखावे करत आलेलो आहे. गेल्या वर्षी आम्ही शांती स्तूप बनवलेलं होतं. त्याचप्रमाणे गेले अनेक वर्ष आम्ही बुद्धांच्या वेगवेगळ्या प्रतिमा या ठिकाणी बनवत आलेलो आहोत. ही संकल्पना आमच्या मंडळाचे गणेश गाडे असतील, मिलिंद फाटके असतील, अमोल शिंदे असतील, बाबा ललकारे याचे देखाव्याचे म्हणजे शिल्पकार आहेत आणि असंख्य कार्यकर्त्यांच्या मेहनतीने हे गेले दीड महिने अथक परिश्रमाने हे बनवण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये आतमध्ये आपण जाऊन तथागताचं दर्शन घेऊ शकतोय. आपण तिथं बुद्धांची मूर्ती, बाबासाहेबांची प्रतिमा वगैरे ठेवणार आहे आणि हे प्रचंड मजबूत आहे. हे टोटली लोखंडामध्ये जवळजवळ पाच ते सहा टन याला लोखंड लागलेलं आहे, पाचशे ते सहाशे याला प्लायवूड लागलेले आहेत आणि हे खूप मजबूत आहे. याचं टोटली आम्ही तज्ज्ञ माणसाकडून याचं सगळं स्ट्रक्चर वगैरे बनवून हे बनवलेलं आहे. पूर्ण टोटली त्याचं ते फोटोग्राफी वगैरे करून तिथं जे आहे त्याचप्रमाणे हुबेहूब बनवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. ही जागा जवळजवळ पंचावन्न फूट आहे असं आणि आडवं आणि उभं ते शंभर पंच्याण्णव फूट आहे. या ठिकाणी पूर्ण तेरा तारखेपासून बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावरचे विविध कार्यक्रम, ते गायन पार्टीच्या संदर्भात असतील, व्याख्यानाच्या संदर्भात असतील किंवा ऑर्केस्ट्राच्या माध्यमातून असतील, बाबासाहेब आंबेडकरांचे तेरा तारखेपासून ते एकवीस तारखेपर्यंत विविध कार्यक्रम जे लहान मुलांपासून ते म्हाताऱ्या माणसापर्यंत, व्यक्तीपर्यंत, तरुण ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊ शकतात, महिला वगैरे या सर्वांसाठी हा कार्यक्रम आहे. ही प्रतिकृती आपण तेरा एप्रिलला याचं उद्घाटन करणार आहे. ते बा तेरा मे पर्यंत हे राहणार आहे, एक महिना राहणार आहे. या ठिकाणी मी सर्व नागरिकांना, पुण्यातील असतील किंवा जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील सर्व नागरिकांना मी विनंती करतोय की या देखाव्याचं, बुद्धगयेच्या या एवढ्या अतिभव्य देखाव्याचं एकदा आपण या ठिकाणी येऊन दर्शन घ्यावं. त्याचप्रमाणे कार्यक्रमाच्या साठी सर्वांनी उपस्थित राहावं ही सर्वांना नम्र विनंती. जय भीम.